आज आपण इथे पाहणार आहोत एकदम झणझणीत चमचमीत मस्त अशी भजी कढी आणि बनवायची तर एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर भजी कढी बनवण्यासाठी इथे तीन कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत लांब असे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घ्यायची आहे. तर हिरवी मिरची तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंतच वापर करा. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद, चवीप्रमाणे धनियापूड आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर किती गरज आहे तिथपर्यंतच इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे. त्यानंतर हे सर्व इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे किती गरज आहे तिथपर्यंतच पाण्याचा वापर करायचा आहे आणि व्यवस्थित हे बेटर इथे बनवायला घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त असं बेटर तयार झालं आहे. तर इथे तुम्ही खायचा सोडा किंवा इनो घेऊ शकता. तर मी इथे इनो घेत आहे. तर इथे चिमूटभर असं इनो घेत आहे आणि एक थेंब पाणी घेत आहे. त्यानंतर हे बेटर इथे व्यवस्थित परत फिरून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. तर मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेलसुद्धा आपण इथे एकदम असं कडक गरम नाही करायचं आहे. मध्यम असं तेल आपलं गरम झाल्यानंतर इथे भजी सोडायचे आहेत या पद्धतीने आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर कढईमध्ये किती भजी बसतात तिथपर्यंतच सोडायचे आहेत. तर इथे आपले सर्व भजी तेलात सोडून झाले आहेत. एक ते दोन मिनिटांनी भजी इथे पलटी करायचे आहेत या पद्धतीने. गॅस फास्ट ठेवल्याने काय होतं, भजी बाहेरून लालसर असे तळले जातात पण आतून कच्चेच राहतात. त्यासाठी गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपले भजी इथे मस्त असे लालसर कुरकुरीत असे तळले जातात. तर इथे मस्त लालसर असे कुरकुरीत आपले भजी तळले गेले आहेत, तर काढून घेऊया. तर इथे मी सर्व भजी आता काढून घेत आहे.
सर्व भजी आपले काढून झाले आहे. तर बाकीचे राहिलेले बेटरचे भजी इथे याच पद्धतीने तयार करायचे आहेत, म्हणजे बनवायचे आहेत. तर इथे सर्व भजी आपले व्यवस्थित मस्त कुरकुरीत लालसर असे तयार झाले आहे. तर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर इथे तीन चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायची आहे. त्यानंतर इथे लसणाची पेस्ट घ्यायची आहे. लसूण लालसर होईपर्यंत मस्त तेलावरती तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे दोन बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. कांदासुद्धा इथे मस्त लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण दोन बारीक चिरलेले टमाटर घ्यायचे आहेत. टमाटरसुद्धा इथे मस्त गळेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडासा कढीपत्ता घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टमाटा गळेपर्यंत आपण इथे दही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे मी एक वाटी दही मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. म्हणजे आपल्याला किती कढी बनवायची आहे तिथपर्यंतच इथे दहीचा वापर करायचा आहे. त्यानंतर इथे गरजेप्रमाणे बेसन पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे दोन चम्मच बेसन पीठ घेत आहे. तर हे व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घ्यायची आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, चवीप्रमाणे धनियापूड घ्यायचा आहे, चवीप्रमाणे गरम मसाला घ्यायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित या पद्धतीने इथे मिक्स करायचं आहे. तर आपण इथे हे परत मिक्सरच्या भांड्यात या पद्धतीने घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे मिक्स होतं. तर इथे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं हे व्यवस्थित फिरून झालं आहे आणि टमाटरसुद्धा आपला मस्त इथे गळून झाला आहे, म्हणजे व्यवस्थित परतला आहे. तर इथे चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
त्यानंतर इथे बेसन पीठ दही आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे, ती मिक्स करायचं आहे आणि याला या पद्धतीने बारीक गॅसवरती व्यवस्थित चमच्याने ढवळत राहायचं आहे आणि पाणी घालायचं आहे, म्हणजे याला चिटकून नाही द्यायचं आहे. पाणीसुद्धा किती गरज आहे तिथपर्यंतच वापर करायचा आहे. तर तुम्हाला किती ग कढी हवे तिथपर्यंत इथे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर याला आपण इथे मस्त दहा मिनिटांसाठी शिजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती आणि अधूनमधून व्यवस्थित चमच्याने या पद्धतीने ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता दहा मिनिटं झाले आहे आणि कढीला मस्त असा कलरसुद्धा आला आहे आणि कढी आपली इथे तयार झाली आहे. तर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर इथे भजी सोडायचे आहेत कढीमध्ये या पद्धतीने. तर इथे मस्त अशी आपली भजी कढी तयार झाली आहे आणि ही कढी खायला एकदमच चविष्ट लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.